भुसावळ शहरातील स्वर्गीय नारायण पाटील म्युनिसिपल कॉम्प्लेक्स जुना सातारा भागात सन दोन हजार एकपासून व्यापारी संकुल बनवण्यात आलेले आहे. मात्र तेव्हापासून दुकानांसमोर गटर बनवण्यात आलेली नाही. पावसाच्या पाण्याने रस्त्यावरील सांडपाणी गटारी नसल्यामुळे दुकानांमध्ये शिरते. त्यामुळे दुकानदारांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. दुकानासमोर गटारे बनवण्यात यावी अशी मागणी दुकानदारांनी मुख्याधिकारी राजेंद्र पाटले यांना निवेदनाद्वारे केली आहे. आम्ही दरवर्षी दुकानाचा टॅक्स व भाडे नियमित भरतो, तरी देखील नगरपालिकेकडून आम्हाला कोणतीही सुविधा दिली जात नसल्याचे दुकानदारांनी म्हटले आहे. सदर दुकाने ही रोड लेवलपेक्षा दोन फूट खाली बांधण्यात आली आहे व आता दुकानांसमोर कॉन्क्रीट रोडचे काम सुरू करण्यात आलेले आहे. त्यामुळे रोडची लेवल अजून वाढणार असून पावसाचे पाणी दुकानांमध्ये शिरणार असल्याचे दुकानदारांनी म्हटले आहे. सदर कॉन्क्रीट रोडचे काम गटार होईपर्यंत करू देणार नाही असा इशारा दुकानदारांनी नगरपालिकेला दिलेला आहे. Sangharsh News माझाकरिता मी सुनील आराक, भुसावळ.
आमचा दैनंदिन असा झालेला आहे प्रॉब्लेम की आमचं कॉम्प्लेक्स जे ते पंचवीस वर्षापासून बनलेलं आहे, पण तेव्हापासून आम्हाला तिथे गटर बनवून मिळालेलं नाही आहे. त्यामुळे जेव्हाही जोरदार पाऊस होतो तो पाऊस सर्वांच्या दुकानांमध्ये घुसतो व आमच्या सर्व बरंच काही आर्थिक नुकसान होतं. त्यामुळे आता सध्या गटरीचं आजचं काम चालू झालं कॉन्क्रीट रोडचं. त्या कॉन्क्रीट रोडच्या कामामध्ये गटरीचं सुद्धा दोन्ही बाजूने काम व्हावं यासाठी आम्ही इथे मुख्याधिकाऱ्यांना निवेदन द्यायला द्यायला आलेलो आहे. बाकी आमची इच्छा ते आहे की आमच्याकडे बुवा गटर बनल्या पाहिजे.
सर्व जे व्यापारी आहे हे गेल्या अनेक पंचवीस वर्षापासून पाण्याचा त्रास सहन करत आहे. त्यामुळे आज आम्ही सर्व व्यापाऱ्यांना घेऊन मुख्याधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे की आता तिथे तीन कोटी खर्च करून दोघं बाजूने कॉन्क्रिटीकरणाचं रोडचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. ते रोडचं काम चालू असतानाच त्याच ठिकाणी दोघं बाजूने जर तीन फुटाची गटर करावी अशी आमची सर्व दुकानदारांची मागणी आहे, जेणेकरून पाणी पडल्यानंतर शेतकरी राजा पाण्याची वाट पाहतो, परंतु हे व्यापारी लोक पाणी न येण्यासाठी वाट पाहतात. कारण पाणी आलं म्हणजे ते त्यांच्या दुकानात जातात आणि दुकानात गेल्यानंतर त्यांचं खूप मोठं प्रत्येक पावसामध्ये नुकसान होतं. त्यामुळे आम्ही सर्वांनी आता निवेदन देण्यात आलेलं आहे. जर आमच्या निवेदनाचा योग्य तो त्यांनी विचार न केल्यास आम्ही सर्व व्यापाऱ्यांना घेऊन तिथे खूप मोठं आंदोलन छेडू असा मी भुसावळ सर्व व्यापाऱ्यांच्या वतीने नगरपालिकेला इशारा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता सध्या इथं स्वर्गीय नारायण पाटील म्युनिसिपल कॉम्प्लेक्स जुना सातारामधील सर्व दुकान गाळेधारक आलेले आहेत, त्यांचं निवेदन घेऊन. आता सध्या जे कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू आहे त्या कॉन्क्रिटीकरण रस्त्याच्या लगत दोन्ही बाजूला नाली बनवून मिळावी किंवा गटर बनवून मिळावी अशा स्वरूपाचं निवेदन आहे, आत्ताच तिने दिलेलं आहे. दुसरं, नगरपालिकेच्या कॉम्प्लेक्समध्ये ज्या काही असुविधा असतील त्यामध्ये शौचालय, किंवा इलेक्ट्रिफिकेशन किंवा स्वच्छता असेल किंवा आणखी त्या संदर्भात जरूर ती कारवाई केली जाईल. आता आपल्या माहितीनुसार सगळे गाळेधारकांच्याकडून काही व टॅक्स वसूल होत नाही. टॅक्सची रिकव्हरी सर्वसाधारणपणे ऐंशी टक्के आहे. तरी देखील मी गाळेधारकांनाही विनंती करतो की आपणही नगरपालिकेचा टॅक्स देऊन नगरपालिकेत सहकार्य करावं आणि त्याच निधीमधून आपण ज्या सेवा सुविधा आहेत त्या देण्याचा प्रयत्न.